आज आपण ग्रामीण जलजीवन मिशन बद्दल माहिती घेणार आहोत. ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्याच्या समस्येवर समाधान देण्यासाठी भारत सरकारने ग्रामीण जलजीवन मिशन सुरू केले आहे. या मिशनचा उद्देश प्रत्येक ग्रामीण घरात सुरक्षित, स्वच्छ आणि नियमित पाणी पुरवठा सुनिश्चित करणे हे आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक घरात पाणी पुरवठा करण्यासाठी जलाशयांची निर्मिती, जलस्रोतांच्या पुनरुज्जीवन आणि जलसंचय करणारे विविध प्रकल्प राबवले जात आहेत. याचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील महिलांना आणि मुलांना पाणी घेण्यासाठी दूरवर जाऊन वेळ वाया घालवता येणार नाही. हे मिशन har ghar jal ध्येयांवरती आधारित आहे, म्हणजे प्रत्येक घरात पाणी पोहोचवणे हे आहे. पाणी व्यवस्थापनाच्या पद्धतीसोबतच सुरक्षेबाबत लोकांना जागरूक करणे हे देखील आहे. या मिशनच्या माध्यमातून पाणी बचतीचे महत्त्व आणि त्यांचे सुयोग्य व्यवस्थापन शिकवले जाते. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देईल आणि एक संपूर्ण पिढी सुरक्षित जलवापरासाठी तयार होईल. चला तर आपण या मिशनमध्ये सहभागी होऊन जलवापराची योग्य पद्धती वापरून भविष्यातील जलस्रोतांचे संरक्षण करूया.